नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या व्हिडिओमध्ये. आज आपण 16व्या वित्त आयोगाविषयी माहिती पाहणार आहोत. मग याच्यामध्ये त्याची स्थापना, त्याच्याविषयीच्या महत्त्वाच्या तरतुदी आणि वित्त आयोग काय असतो, मागील वित्त आयोग, तर या संबंधीची माहिती पाहणार आहोत. आपला आजचा जो घटक आहे तर तो आपल्या अर्थव्यवस्था या भागात विचारला जाणारा महत्त्वाचा एक घटक आहे आणि याच्यावर 100% आपल्याला येणाऱ्या परीक्षेत जे आहे तर ते प्रश्न विचारले जातील. इव्हन दो हा चालू घडामोडीचा देखील पार्ट आहे आणि आपल्या अर्थशास्त्राचा देखील पार्ट आहे, म्हणजे असे दोन विषयांमध्ये कुठेही याचं जे आहे तर ते महत्त्व आपल्याला येणार आहे. 16वा वित्त आयोग ज्याची स्थापना 31 डिसेंबर 2023 रोजी झाली आणि याचे अध्यक्ष कोण होते? पहिल्यांदा तर अध्यक्षांवर प्रश्न आलेले. तुम्ही जर पाहिलं असेल वित्त आयोग मागे तर NK सिंगवर एकदा प्रश्न आलेला होता की 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत, तर त्याच्यावर प्रश्न होता NK Singh. तर अरविंद पनगाडिया तर हे अध्यक्ष आहेत. आयोगाचे सचिव ऋत्विक रंजनम पांडे हे आयोगाचे सचिव आहेत. याचा कार्यकाल 2026-27 ते 30 पर्यंत या आयोगाच्या शिफारसी लागू असतील आणि हे 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत यांचा अहवाल येण्याची अपेक्षा आहे. म्हणजे एकदम टू the point माहिती पाहणार आहोत आपण. आयोगाचे सदस्य असतील नारायण झा, श्रीमती ॲनी जॉर्ज मॅथ्यू आणि मनोज पांडा. तुमच्या पुस्तकांमध्ये हे नाव नसेल तर हे नाव तुम्ही ऍड करून घ्या, कारण की हे नुकतंच ऍड झालेले. आणि अर्धवेळ सदस्य म्हणून एक प्रसिद्ध बँकर सौम्या कांती घोष यांची देखील नेमणूक करण्यात आलेली आहे. यांच्या शिफारसी 1 एप्रिल 2026 पासून लागू होतील आणि यांची पहिली बैठक देखील नुकतीच पार पडलेली आहे 14 फेब्रुवारी 2024 ला नवी दिल्ली येथे. या आयोगाला टर्म ऑफ रेफरन्सेस देण्यात आलेले, ज्याला आपण म्हणतो TOR, संदर्भ अटी, टर्म ऑफ रेफरन्सेस. 4 टर्म ऑफ रेफरन्सेस आहे, जे 3 तर प्रत्येक वेळी असतात, एक यावेळी नवीन ऍड केलेली. पहिली काय आहे? भारतीय राज्यघटनेतील प्रकरण 1 भाग 12 अंतर्गत विभागल्या जाणाऱ्या करांच्या निव्वळ उत्पन्नाचे केंद्र आणि राज्यांमधील वितरण आणि अशा उत्पन्नाच्या संबंधित समभागांचे राज्यांमधील वाटप हे असतं. आता हे काय लिहिलेलं आहे मला पण नाही कळालं, तर आपण थोडंसं समजून घेण्याचा प्रयत्न करूया की त्यांना म्हणायचं काय आहे नेमकं. ओके, चला बघा, वित्त आयोग काय करत असतो, शिफारस करत असतो. समजा 100 रुपये हा कर जमा होणार असेल तर वित्त आयोग पहिले असा डिसाईड करतं की सेंट्रल आणि स्टेटमध्ये याची विभागणी कशी होईल, म्हणजे सेंट्रल आणि स्टेटमध्ये. मग तो असं सांगतो की सेंट्रलला 40% रेव्हेन्यू भेटला पाहिजे आणि स्टेट्सला 60% भेटला पाहिजे. 60% काय असं सगळे स्टेट्स आहेत ना म्हणून. मग हा जो ते करतो त्याला काय म्हणतो, व्हर्टिकल डिझोल्युशन करतो तो, म्हणजे एक व्हर्टिकल पद्धतीने करतो, म्हणजे ज्या पद्धतीने आरक्षण पार पडतं, म्हणजे 100 जागा असते तर पहिले कसं आरक्षण पार पडतं, SC, ST, OBC, NT, EWS, open अशा पद्धतीने आरक्षणाचे वाटे पडतात. त्याला आपण म्हणतो एक व्हर्टिकल आरक्षण असतं ते. समजा SC, ST, OBC, EWS आणि ओपन अशा पद्धतीने पहिले आरक्षणाचे वाटे पडले.
म्हणजे अशा पद्धतीने वित्त आयोग पहिले काय करतो की 100 रुपयाचा असं ठरवतं की 40 रुपये केंद्र सरकारला जातील आणि 60 रुपये हे राज्य सरकारला जातील. मग कोणते राज्य सरकारला, म्हणजे युपीला किती जाईल, महाराष्ट्राला किती जाईल. आता त्रिपुरा छोटंसंच राज्य आहे, हा नागालँड छोटंसं राज्य आहे, पण महाराष्ट्र मोठं राज्य आहे आणि महाराष्ट्रामध्ये कर महसूल जास्त होतं. तेच जर तुम्ही पाहिलं बिहार मोठं राज्य आहे पण तिथं कर महसूल फार कमी निर्माण होतो तिथं. मग अशा राज्यांना विभागणी करण्याचं काम देखील करतो आणि त्याला काय म्हणतो आपण व्हर्टिकल डिझोल्युशन. मग पुढची याची स्टेज काय ते वित्त आयोगाची, या 60 रुपयाचं वितरण कसं करायचं. मग या 60 रुपयामध्ये तो ठरवतो की युपीला समजा 10 रुपये द्यायचं, मोठं राज्य आहे, लोकसंख्येचे आहे. महाराष्ट्राला 5 रुपये द्यायचे कारण की महाराष्ट्रात मुंबई आहे. हा बिहारला 7 रुपये द्यायचे ते, त्रिपुराला असेल तर 1-2 रुपये देऊन दाखायचे. म्हणजे अशा पद्धतीने उरलेल्या पैशांचं जी परत वाटणी होते राज्या राज्यांमध्ये त्याला म्हणतात हॉरिझॉन्टल डिझोल्युशन. हॉरिझॉन्टल म्हणजे ज्या पद्धतीने एससी मध्ये काय पहिलं पडतं, मग एससी महिला, एससी जनरल, हा माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अनाथ, हा परत एसटी मध्ये महिला, जनरल, म्हणजे अशी जी विभागणी पडली त्याला काय म्हणतो आपण समांतर आरक्षण नाही म्हणत का. पण त्याच पद्धतीने ही समांतर वाटणी असते नंतरची. म्हणजे या 60 रुपयामध्ये जी वाटणी पडली ती 60 रुपयाची वाटणी आता काय करावी लागेल, राज्या राज्यानुसार करावी लागेल आणि याची देखील शिफारस तेच वित्त आयोगाचं काम असतं. म्हणून वित्त आयोगाचं काम हे पहिलं सोपं असतं की राज्य आणि केंद्रामधील वाटणी, पण पुढचं जी महत्वाची स्टेज येते ती राज्या राज्यांमध्ये वाटणी कशी करायची. मग असं नसतं की लोकसंख्येच्या अनुसारच नसतात, त्याला काहीतरी पॅरामीटर्स असतात आणि त्याच पॅरामीटरच्या याच्यावर जे आहे तर ते वित्त आयोग डिसाईड करत असतं कशाला किती वेटेज जे आहे तर ते द्यायचं असतं. आलं लक्षात तुम्हाला? हे त्याचं पहिलं काम झालं. दुसरं काय आहे, भारताच्या एकत्रित निधीतून राज्यांच्या महसुलांचे अनुदान आणि भारतीय राज्यघटनेच्या 275 अन्वये महसुलांच्या अनुदानाच्या माध्यमातून राज्यांना अदा करायच्या रकमेचे नियमन करणारी तत्व. म्हणजे एक असतं त्यांच्या हक्कांचे पैसे आणि दुसरं असतात त्यांना अनुदान म्हणजे ग्रांट अँड एड्स असतात. मग हे ग्रांट अँड एड कशी द्यायची? समजा आता महाराष्ट्रात भाजपचं सरकार आहे, मग भाजपच्या सरकारला जास्त पैसे द्यायचे, तेलंगणामध्ये काँग्रेसचं सरकार आहे तर काँग्रेसला कमी पैसे द्यायचे, असं असतं का? नाही. तर याच्यासाठी काहीतरी नियम आणि तत्व ठरवावे लागतात. प्रिन्सिपल्स काहीतरी ठरवावे लागतात, काहीतरी तत्व ठरवावे लागतात. फॉर एक्झाम्पल आता काय असतं की जे राज्य वीज सुधारणा कायदा पारित करतील त्यांना काही असतं, जे कायदा नवीन शिक्षण धोरण लागू करतील तर त्यांना काहीतरी पैसे भेटतात. म्हणजे काय की तुम्ही ही गोष्ट केली, समजा आपले घरचे क्वेश्चन लहानपणी कसं तू अभ्यास केला तर तुला ही गोष्ट भेटेल, ती गोष्ट भेटेल. त्याच पद्धतीने केंद्र सरकार काय करतं की राज्यांनी चांगल्या गोष्टी कराव्या याच्यासाठी त्यांना अनुदान देतं. त्या अनुदानाचे प्रिन्सिपल्स ठरवले जातात. फॉर एक्झाम्पल तुम्ही नवीन शिक्षण धोरण जर लागू करत असाल तर आम्ही तुम्हाला एवढे पैसे देऊ, 25-30 कोटी रुपये देऊ. वीज सुधारणा कायदा पारित करत असाल येऊ, पर्यावरणाचा असं करत असाल तर हे देऊ. म्हणजे चांगल्या गोष्टींसाठी हे सरकार देतं, पण त्याची तत्व काय ठरवली पाहिजेत, म्हणजे कोणत्या गोष्टींसाठी अनुदान दिलं पाहिजे, तर हे या दुसऱ्या अटीमधून ठरवलं जातं. तिसरं आहे पंचायत राजला आणि नगरपालिकांना किती पद्धतीने पैसे द्यायचे तर हे पण एक महत्वाचं असतं की त्यांना पण पैशांचं वाटणी, तुम्ही बघा आता केंद्र सरकारद्वारे डायरेक्ट आपल्या ग्रामपंचायतला देखील निधी येतो. पहिले काय असायचं, पंचायतवर निवडणुका लोक असे काय होऊन जायचे, म्हणजे बिनविरोध व्हायचे. पण आता बघा एकदम टफ फाईट होते, म्हणजे इव्हन दो आमदार खासदारचे इलेक्शन काहीच नाही होत, म्हणजे त्या लेवलला जाऊन सरपंचाचे आणि सदस्यांचे इलेक्शन व्हायला लागले. का? कारण की भरभरून निधी होतो त्याचा. तर हे केंद्र सरकारचे डायरेक्टली निधी येतात. आणि हे अटी या तीन जे काम आहेत तर ते प्रत्येक वित्त आयोगाला असायचे. पण एक नवीन काम यावेळी या 16व्या वित्त आयोगाला देण्यात आलेले ते म्हणजे आपत्ती व्यवस्थापन कायदा अंतर्गत देण्यात येणाऱ्या निधींच्या आढावा घ्यायचा, म्हणजे आधी कशा पद्धतीने निधी द्यायचा आणि त्याच्या संबंधी शिफारस करायला लावली की कशा पद्धतीने आम्ही हा निधी दिला पाहिजे आपत्ती संबंधीच्या कामांमध्ये. तर हे जे काम आहे तर ते त्यांना आता देण्यात आलेलं आहे. वित्त आयोगाशी आपण माहिती पाहूया. वित्त आयोगाची स्थापना भारतीय राज्यघटनेच्या कलम 280 अंतर्गत करण्यात येते आणि पूर्ण वेळ संस्थाने याची वेळोवेळी स्थापना दर 5 वर्षांनी स्थापना राष्ट्रपतींद्वारे केली जाते. याचं मुख्य काम आहे केंद्र सरकार आणि राज्य सरकारांमध्ये आर्थिक संसाधनाची वाटणी काढायची. कोणतीही वाटणी? आर्थिक संसाधन म्हणजेच काय, जे बजेटमध्ये जो कर महसूल आपला येतो, जो कर आणि महसूल गोळा झालेला आहे तर त्याची वाटणी. याच्यामध्ये एक अध्यक्ष आणि 4 सदस्य असतात. चारही सदस्यांचे आपण नावे पाहिलेले, एक अध्यक्ष आपण पाहिलेले आहेत. याच्यामध्ये मागील काही वित्त आयोगांचे अध्यक्ष पाहूया. जसं की पहिले वित्त आयोग होते 1951 मध्ये, त्यांचे अध्यक्ष होते के.सी. नियोगी. 12वा वित्त आयोग 2002चा सी रंगराजन, 13वा वित्त आयोग 2007चा विजय केळकर, 14वा वित्त आयोग 2013चा YV Reddy आणि 15वा वित्त आयोग 2017चा NK Singh. तर यांच्या जोड्या देखील आपल्याला कधी कधी विचारल्या जातात. तर अशा पद्धतीने आपण वित्त आयोगाविषयी माहिती घेतली आणि अशाच पद्धतीने मित्रांनो आपण आपले सर्व जे टॉपिक्स आहेत तर ते आपल्या बॅचमध्ये कव्हर केलेले आहेत. याच्यामध्ये जानेवारी 2023 पासून तर जून 2024 पर्यंतच्या सर्व चालू घडामोडींचा आपण समावेश करणार आहोत. आणि आयोग जिथून प्रश्न विचारतो ते सोर्सेस घेतलेले आहेत, म्हणजे परिक्रमा असेल, सिम्प्लिफाईड असेल, GK today असेल, अड्डा 247. तुम्ही आपले लेक्चर बघा, आपल्याकडे एक लेक्चर आहे की आयोग सोर्स कुठून प्रश्न कुठून विचारतो, तर अड्डा 47चे 24/7चे आपल्याला 15 पैकी 15 प्रश्न देखील आलेले आहेत राज्यसेवेमध्ये. आणि हा सोर्स तुम्हाला मार्केटमध्ये कुठेच दिसणार नाही. लोक नाव ऍड करतात, सगळं करतात, पण कुठेच तुम्हाला दिसणार नाही. हाच आपल्याच सोर्समध्ये आपण हा ऍड केलेला आहे, म्हणून आपला हा कोर्स इतका परिपूर्ण झालेला आहे की आयोग याच्या बाहेर जर प्रश्न विचारेल तर तो महाराष्ट्रात देखील कोणाला जमणार नाही. अशा पद्धतीचे नोट्स आपण तयार केलेले आहेत. सर्व लेक्चर्स रेकॉर्डेड आहेत. याची फी 499 आहे, परंतु या फीवर तुम्हाला 20% डिस्काउंट मिळू शकतो. आणि हा डिस्काउंट मिळवण्यासाठी तुम्ही हा जो आपला नंबर आहे तर ते या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला तो कोड देतो आणि त्या कोडच्या माध्यमातून तुम्ही आपला हा कोर्स परचेस करू शकता. सर्व PDF तुम्हाला भेटतील आणि PDF plus lecture असं दोन्ही फॉर्मॅट आहे मित्रांनो. फक्त PDF भेटणार नाही, ज्यांना PDF पाहिजे तसं भेटणार नाही, कारण की PDF या काही ठिकाणी ब्लँक्स आहेत आणि त्या तुम्हाला व्हिडिओ बघताना बघायचे आहेत. आणि सर्व अनलिमिटेड आहे आणि 6 मंथची व्हॅलिडिटी जी आहे तर ती तुम्हाला आता इथं भेटणार आहे.
ओके, कंबाईन PYQ साठी देखील आपण एक बॅच लॉन्च केलेली, ज्याची फी फक्त आपण 99 रुपये ठेवलेली. याच्यामध्ये 2017 ते 2023 पर्यंतच्या सर्व गट ब प्रश्नपत्रिकांचा समावेश इथं केलेला आहे. आणि आपली एक लॉजिकल अप्रोच बॅच असणार आहे, म्हणजे कशा पद्धतीने आपण लॉजिक लावूनच्या माध्यमातून PYQ solve करू शकतो ही माहिती आपण या बॅचमध्ये देण्यात आलेली आहे. या दोघांपैकी तुम्हाला कोणतीही बॅच जॉईन करायची असेल तर आपला नंबर दिलेला आहे 8421150354, याला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.